वादविवाद, भांडणं हा जीवनाचाच भाग असतो. भांडणं ओळखीच्या किंवा नात्यातल्या माणसाशी जशी होतात तसंच अनोळखी माणसाशी होऊ शकतातच की. पण अनोळखी माणसाशी झालेलं भांडण सहज विसरलं जातं, कारण त्यात फक्त शब्द असतात, पण त्या भांडणाला चेहरा नसतो. याच्या उलट ओळखीच्या किंवा नात्यातल्याशी झालेल्या भांडणातल्या शब्दांना कटुपणाही असतो आणि चेहराही असतो. त्यात भावनांचे किंवा नात्याचे बंध असतात. भांडण मर्यादेच्या किंवा सहनशक्तीच्या पलीकडे गेलं की एक गोष्ट कळत किंवा नकळत घडत असते आणि ती म्हणजे त्या माणसाशी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे संबंध तोडणं. पण त्यात एक चूक होत असते. निदान तुम्ही तरी ती करू नका. कारण when you cut off someone from your life, they will never tell people the full story. They will only tell them the part that makes you look bad and them innocent. ना पटे जर माणसाशी तोडता मग तुम्ही तयाला. एखाद्याशी जर आपलं पटलं नाही तर आपण त्याच्याशी बोलत नाही, त्याच्याकडे बघत नाही किंवा त्याच्याकडे जात नाही आणि अनावधानी किंवा मुद्दाम का होईना पण आपण त्या माणसाला तोडतो. हे खरं तर बरोबर नाही. ना पटे जर माणसाशी तोडता मग तुम्ही तयाला, चूक असते तीच तुमची, शत्रूच तो करता स्वतःला. सांगती ते आपलीच बाजू, नसते खरी जी पूर्णही. जगाला ते त्यांची बाजू नेहमी सांगत असतात आणि ती पूर्ण खरी नसते. खरं तर ती अर्धसत्यसुद्धा नसते, पण ते आपली बाजू सांगतच असतात. सांगती ते आपलीच बाजू, नसते खरी जी पूर्णही. बोलती मग ऐशा तऱ्हेने, ते जणू चुकलेच नाही. ना पटे जर माणसाशी तोडता मग तुम्ही तयाला, चूक असते तीच तुमची, शत्रूच तो करता स्वतःला. सांगती ते आपलीच बाजू, नसते खरी जी पूर्णही. बोलती मग ऐशा तऱ्हेने, ते जणू चुकलेच नाही. स्वैर रूपांतर आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number 9822004242.